Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि छान अशी सुरुवात झाली आहे. तर बघा, सकाळी सकाळी फ्रेश असं वातावरण आहे आणि थोडंसं धुकट धुकट आलेलं आहे. तर थोडंसं धुई आलेली आहे आमच्या भाषेमध्ये. तर बघा, असं वातावरण आहे सकाळचं आणि इथं उकळतोय चहा. तर सकाळची देवपूजा वगैरे सर्व झाली आहे, तुळशीला पाणी पण घालून झालं आणि आता चहा घेते. तर मस्त चहा उकळतोय. आता चहा झाल्यानंतर पोळ्या पण झाल्या, ते काही शूट घेतलं नाही मी. पण आता आहे ना मुळ्याची भाजी करते, मुळ्याचा ठेचा. तर आमच्या मळ्यातलीच मुळे हे, तर मी लावलेले होते पण एवढे वाचले ते पावसाने, एवढे क-, काही खराब झाले नाही. चार पाच मुळे आले चांगले. तर आता त्याची भाजी करते मी. आणि मुळे ना किसून घेते किसणीने, तो ठेचून पण घेतला जातो, पण आम्हाला आहे ना असं किसूनच आवडतो. ठेचून पण मुळ्याची भाजी ना छान लागते. खलबत्त्यात ठेचायचा आणि त्यानंतर त्याची भाजी बनवायची, पण आम्हाला आहे ना असाच आवडतो. तर बघा, सर्व मुळे ना चार पाच मुळे निघाले होते, तेवढे धुवून आणले मी स्वच्छ पाण्याने आणि पोळ्या केल्या त्याच तव्यावरती ना मुळ्याची भाजी बनवती. तर आता आहे ना तो किसून घेते, पूर्ण पूर्ण मुळे किसून घेते आणि त्यानंतर तुम्हाला रेसिपी दाखवते मी कशा पद्धतीने मुळ्याची ठेचा करते म्हणून. तर चला आता आहे ना, आज आहे ना थोडीशी घाई पण आहे, सकाळपासून धावपळच चालू आहे. आज आहे ना मका काढायला मशीन येणार आहे आमच्याकडं, त्यामुळं थोडीशी धावपळ चालू आहे. विराज काही घरी नाही आहे, त्यामुळं मग आज आम्ही दोघंच आहे ना. विराज येईपर्यंत आहे ना थोडीशी वनवनच होणार आहे कामाची. तो असला ना तो थोडीशी मदत करतो आम्हाला, त्यामुळं मग आज तर तो नाही आहे, त्यामुळं सकाळी सकाळी घाईघाई, अ, काम आवरायचं काम चालू आहे. कारण मशीन जर आलं ना तर मग सर्व काम सोडून जावं लागेल, त्यामुळे ना पटपट काम आवरून घेते. थोडंसं शूटच थोडंसंच घेतलं आहे शूट, तर जास्त काही घेतलं नाही मी सकाळचं. तर मग सकाळी जर शूट घेत बसला ना तर कामाची थोडी लांब म्हणजे काम लांबतं आणि थंडी पण आहे सकाळी सकाळी, त्यामुळे ना थोडंसं शूट घ्यायचं बी मी टाळलंच आज. तर चला आता आहे ना थोडक्यात तुम्हाला रेसिपी दाखवते मी कशा पद्धतीने मुळ्याचा ठेचा करते ते. आणि शेतकरी असलं म्हणजे ना तर सर्वच कामं करावं लागतात. म्हणजे आता मशीन येणार आहे तर सर्व आत्ता जर आलं तर सर्व काम आहे ना हे टाकून जावं लागतं, तिथून आल्यानंतर हे सर्व आवरायचं. पण म्हटलं तोपर्यंत येत नाही तोपर्यंत एक एक काम उरकीत राहावं, म्हणजे काम कमी होत चालतं आणि पुढच्या पण कामाला बरं असतं. तर हे बघा, इथं तर चूल पेटून घेतली, विजून गेली होती ती पेटून घेतली परत मी डबल. आणि हे ज्या पा-, पोळ्या केल्या होत्या ना ज्या तव्यावर, त्याच तव्यावर आहे ना ही भाजी करते. थोडं थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकला ठेचून, त्यानंतर आहे ना मुळा टाकला. हा मुळा आहे ना मी धुवून घेतला, त्यानंतर निपळून घेतला, म्हणजे पिळून घेतला. त्याच्यातलं सर्व पाणी आहे ना ते काढून टाकलं. त्यानंतर तव्यावर टाकते. थोडा तव्यावर जास्तच झाला पण काही हरकत नाही, तो आहे ना थोडं नंतर कमी होऊन जातो. तर आता आहे ना सर्व मुळा आहे ना मी धुवून टाकला. यावरती ना थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आणि परतून घेते. तर जास्त काही रेसिपी मोठी नाही आहे, छोटी रेसिपी आहे, काही जास्त लागत नाही याला. माझ्याकडे हिरव्या मिरच्या नाही आहे, नाहीतर हिरव्या मिरच्या लसूण जिरे ठेचून जर टाकले ना तर खूप छान भाजी लागते ही. तर मी लाल तिखटचीच बनवणार आहे. तर हिरव्या मिरच्या ना संपून गेल्या, मळ्यात पण नाही आता, म्हणजे अजून लागलेल्याच नाही आहे मिरच्यांना मिरच्या. तर विकतच आणत असतो, पण आज काही म गावामध्ये जायला कोणीच नाही आहे घरी, त्यामुळं मग काही गावात गेलेच नाही भाजीपाला आणायला. तर आजचा भाजीपाला काही आणलेलाच नाही आहे. तर चला लाल मिरचीनीच करून घेऊ. लाल मिरची पावडर टाकणार आहे मी आता. तर बघा दोन तीन मिनटं आहे ना चांगला मुळा परतून घेतला, कलर पण बदलला आहे त्याचा. आता ह्यामध्ये ना आपले दररोजचेच मसाले, लाल तिखट, हळद पावडर हे टाकून धना पावडर आपण आता ही भाजी बनवून घेऊ. तर थोडंसं परतून घेते, अजून थोडंसं पाणी वाटतंय मला, तर परतून घेते थोडंसं आणि त्यानंतर मग मसाले टाकून आणि परत परतून घ्यायचं. तर तुम्ही कशा पद्धतीने मुळ्याचा ठेचा करतात हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी अशा पद्धतीने करते. दोन चमचे लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद टाकली आणि लाल तिखट आणि ते सॉरी जिरे मोहरी ते टाकलेलंच होतं अगोदर. आणि मळ्यात आता कोथिंबीर नाही आहे, असली तर टाका, नसली तर नाही टाकली तरी पण चालेल, असं पण भाजी छान लागते. त्या मा भाजीमध्ये जर आपण सगळं मन लावून जर भाजी केली ना, ज्या भाजीमध्ये काही असो अगर नसो, म्हणजे कोथिंबीर असो अगर नसो, काही फरक पडत नाही, भाजी खूप छान लागते खायला. तर बघा अशाच पद्धतीने ना मी मुळ्याची भाजी केली आणि व्हायसर आहे ना संध्याकाळी करते, तुम्हाला संध्याकाळी सांगते. तर बघा किती छान भाजी झाली आहे. तर आम्हाला दिवसभर पुरली पण नव्हती ही भाजी. तर चला आता आहे ना अशा पद्धतीने हा मुळ्याची ठेचा आहे ना बनवला आहे मी. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते बी सांगा. थोडा वेळ तसाच ठेवला आणि हे बघा मशीन आलं इथं. तर मी चालली आता दाणे काढण्यासाठी. तर ट्रॅक्टर गेला आहे पुढं आणि मशीन लावायचं आहे आता. तर थोडा वेळच माझं काम आहे, जास्त नाही आहे. विराज आल्यानंतर तो करील. तर हे बघा इथं मशीन आलं आहे, मशीनबरोबर रेबलसुद्धा असतं. तर त्यांचेच माणसं असतात काढायला. तर चार पाच माणसं आलेले आहे त्यांचे. आणि इथं आहे ना कागद वगैरे टाकायचा होता आणि दाणी ना डायरेक्ट टारलीमध्येच पडतात, त्यामुळं दाणी उचलायची काही गरज पडत नाही. पण एक जणाला थांबावं लागतं टारलीमध्ये पाठीमागं ओढायला. आणि इथं गरज कशाची पडते, पाणी वगैरे लागत असलं तर त्यांना ते आणून द्यायचं, काही जर लागत असलं तर ते आणून द्यायचं असतं, दुसरं काही काम राहत नाही. आणि घरी आपण जे दाणी वाळत टाकणार आहे ना तिथं कागद वगैरे टाकून घ्याय अंथरून घ्यायचं अगोदर. मग त्यानंतर आहे ना दाणी टाकल्यानंतर म्हणजे टारली घरी गेल्यानंतर एवढी धावपळ होत नाही. तर मी थोडा वेळ इथं थांबली आणि त्यानंतर घरी गेली, तिथं जागा केली दाणे टाकण्यासाठी आणि कागद अंथरून दिला. त्यानंतर मग कागदावर ही टारली नेऊन ओतायची. तर असे ना मी तीन टारल्या दाणे काढले होते. इकडं मी तुम्हाला दाखवतेच.
तर इथं आहे ना दोन पोळी आहे का म्हणजे मकाच्या, तर तेवढ्या काढल्या, तीन टारल्या भरल्या होत्या. तर आम्हाला जवळजवळ तीन साडेतीन वाजले होते एवढे दाणे काढस तर. तर बघा इथं इथं आहे ना टारली आलेली आहे. तर आता ही टारली खाली करून घ्यायची. तर थोडं थोडंसं शूट घेतलं आहे, कारण अगोदर घ्यायच्या वेळेस आहे ना तर इथं दाणे सांडत होते म्हणून कागद धरावा लागला होता, म्हणून थोडंसं शूट घेतलं.
वडा वडा.
त्यानंतर टारली खाली झाली, परत दुसरी टारली भरण्यासाठी गेली.
तर बघा आता आहे ना तीन टारल्या काढल्या आहे मकाच्या, त्यानंतर बाहेर टाकले आहे मी आणि आता घरात आली आहे. तर मजुरांसाठी चहा ठेवलाय मी इथं आणि किचन वाट्यावर पसारा बघा खूप भांडे पडलेले आहे, पण अगोदर आहे ना चहा करून देते त्यांना आणि मग भांडे धुती.
तर बघा आता चहा उकळला आहे. हा चहा आहे ना थर्मसमध्ये गाळून देते, विराज घेऊन जाईल, तो पण आला होता. तर आता तो घेऊन जाईल चहा. आणि गॅस आहे ना माझ्याकडून चालूच राहून गेला. व्हॉइसओव्हर करायच्या वेळेस मला समजलं का गॅस चालूच होता म्हणून तो बंद करायचाच विसरून गेली. आणि त्यानंतर आहे ना आता संध्याकाळीच भेटते तुम्हाला.
तर बघा आता आम्ही आलो इथं भूस घ्यायला. भैया असं बी जाईल ना वरती?
नाही जाणार, नाही जाणार.
हं अरे मी सांगते तसं की टा
पाय फारकी कशी लागेल पाय.
खाली लावेल नाही का?
हो हो बरं झालं आज.
मग आता ठोकावं लागल ती. अरे धरू का?
हं.
फाळकं पाडायला असलं तरी काय होईल त्याला? लावूनच घ्यावं लागेल का?
हो,
वडू का इकडं?
तिकडं नाही वडायचं.
मग दगड घेऊ का? हळूच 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 टा असं दे खाली टाकून.
अजून मागे येऊन द्या, डायरेक्ट टेकून देतो, खेटून देतो डायरेक्ट.
आण बरं थोडासा थोडासा बर का. चाल पटकन, दिवस चालला. घे थोडासा अजून. अरे थोडासा घे ना, पुढं काल घेतो, माग घे. बस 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 बस.
हा थांब, शेंडा नको वडू, डायरेक्ट ढकलून देतो मी, थांब. नाही का एका दिवसात गेला.
आता मी वडी ते इकडं, ते तिकडलं मोठं वड, हे इकडलं.
हो, तिथं परत ट्रॅक्टर लावा.
<laughs> पण तुझ्या हा पण तुझ्या अंगावर काटे होतील बरं का आता.
लय लय दिवस झाले दिवस ट्रॅक्टर लावेल ना बरं का माझ्या. झालेच. होतील का झाले.
आंघोळ करावं लागेल आता.
हा.
जाऊ दे, गरम पाणी येऊ राहिलं ना, मोटर पण चालू होती ना.
तर बघा असं होतं दिवसभराचं रुटीन आमचं. तर आता नाही ना आम्ही
वाडा तिकडे वाडा.
वडी ते आता मी.
जनावरांसाठी इथं चारा म्हणजे हे भूस आहे ना हे घ्यायला आलो होतो. विराजन मी टारली होती इथं, म्हटलं तेवढी भरून जेवढं होत नेता येईल तेवढं घेऊन जाऊ. आणि त्यानंतर आहे ना व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. आजचा दिवसभराचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.
हम्म.